नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलो आहे मढ किल्लेश्वर मंदिरला जाणार आहे. त्यासाठी इथे ही छोटीशी बोट आहे, या बोटमधून जाणार आहे आणि आमची बाईक पण आहे, आम्ही बाईक पण लोड केली आहे बोटवरती आणि आता आम्ही चाललो आहे. तुम्हाला मी दाखवतो किल्लेश्वर मंदिर. समुद्रातून जास्ती प्रवास नाही, दोन मिनिटाचा प्रवास आहे. त्यानंतर आम्ही किल्लेश्वर मंदिरला जाऊ. मी तुम्हाला दाखवतो किल्लेश्वर मंदिर. ही बोट आहे, माझे मित्र आधीच बोटमध्ये गेले आहेत आणि ह्या बोटमधून हे समोरच आम्ही जाणार आहे, जास्ती लांब नाही, दोन तीन मिनटात आम्ही पोचू. आणि ही आता एक किल्लेश्वर मंदिरकडून ही बोट आली आहे आणि या ठिकाणी या सगळ्या बोट लागल्या आहेत. ही आमची बोट आता ही भरली नाही, आता भरेल, पाच मिनटात सुटेल. आणि इथे पण सगळ्या बोट पार्किंग आहेत. मंडळी, दोन मिनिटाचा प्र समुद्र प्रवास करून आम्ही इथे आलो आहे. समुद्रामध्ये व्हिडिओ करण्यासाठी परमिशन नव्हतं, हा आहे परमिशन नव्हतं, त्यामुळे मढ जेटी पार करून आम्ही आता ह्या साईडला आलो आहे आणि आता किल्लेश्वर मंदिरात चाललो आहे. आणि ही एक गाडी आमच्या बरोबर आहे. त्या किल्लेश्वर जाण्यासाठी हा रस्ता आहे. पाऊस पण खूप आहे, खूप जोरात पाऊस होता. दहा मिनिटं आम्ही थांबलो, परत पाऊस पाऊस सुरू झाला आहे आणि इथून हार्डली पाच सहा मिनिटावर किल्लेश्वर मंदिर आहे. हे प्रवेशद्वार आहे मुक्तेश्वर किल्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट. चलो, भरपूर पाऊस होता आणि आता पाऊस गेलेला आहे आणि आम्ही आता मंदिराच्या परि परिसरात प्रवेश केला आहे. आणि हा मंदिराचा परिसर आहे. आजूबाजूलाही झाडं आहेत भरपूर, त्याच्यामुळे पुढे जाऊन आपल्याला निसर्गाचं दर्शन करायला मिळेल. आणि एक किल्लेश्वर महादेव मंदिर पण समुद्राच्या जवळच आहे. आणि मंडळी, हे आहे प्रवेशद्वार मंदिराचे. ओम नमः शिवाय, श्री मुक्तेश्वर किल्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट.
मंडळी, आम्ही आलो आहोत मुक्तेश्वर महादेव मंदिर. भरपूर पाऊस होता आणि versova मढ वरून येण्यासाठी एकच साधन आहे, जे आहे बोट. बोटमधून आम्ही आलो. आमची बाईक बोटमध्ये पार्क केली. बोटचे म्हणजे बाईकचे घेतात वीस रुपये सिंगल आणि एक पर पर्सन मागे पाच रुपये घेतात. आणि आम्ही आता पोचलो आहे मुक्तेश्वर महादेव मंदिर. आता आतमध्ये बघू मंदिर कसं आहे. मी पहिल्यांदा इथे आलो आहे आणि हे पण समुद्राच्या तटावरतीच वसलेलं आहे. हा पूर्ण समुद्र आहे तटाच्या बाजूलाच. मंडळी, हे आहे मुक्तेश्वर महादेव मंदिर. हे आता हे माझे मित्र उभे आहेत मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आणि हे एक दीपमाळ आहे छोटीशी मंदिराच्या बाजूला आणि हा एक डॉगी. आम्ही दुपारी आल्यामुळे मंदिराच्या गाभाऱ्याचं गेट बंद आहे, फक्त बाहेरून दर्शन करू शकतो. इथे हे नंदी महाराज बसले आहेत. नंदी महाराजांसाठी पण एक छोटंसं मंदिर बनवलं आहे. आणि इकडे हा बोर्ड आहे, श्री मुक्तेश्वर किल्लेश्वर महादेव मंदिर मठ, हर हर महादेव. आणि गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरती हा एक कुत्रा बसलाय, नो एंट्री म्हणून. आता आणि हे महादेवाचे शिवलिंग. आता गेट बंद असल्यामुळे दिसत नाहीये एवढं. आणि हा गेट आहे गाभाऱ्याचा, तो बंद केला आहे. हर हर महादेव. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनं मृत्योर्मोक्षीयमामृता. मंडळी, महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता जरा मंदिराचा परिसर फिरतो आणि तुम्हाला दाखवतो मंदिराच्या आसपास अजून काय काय आहे ते. जास्ती गर्दी नसते इथे, कारण की भरपूर लोकांना हे मंदिर एवढं माहिती नाही, किल्लेश्वर महादेव मंदिर, त्याच्यामुळे. आणि इथे येण्यासाठी भाईंदरवरून उत्तन किंवा मालवणी मार्गे आपण गाडी घेऊन येऊ शकतो इथे. आणि versova मार्गे यायचं असेल तर एकच पर्याय आहे, बोट. आणि बोट पण जास्ती नाही, दोन मिनिटात तुम्हाला ड्रॉप करते. आणि समुद्रामध्ये व्हिडिओ करण्यासाठी बंदी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. पण मी आता तुम्हाला मी समुद्राचा एक नजारा दाखवतो. इकडे भरपूर डॉगी आहेत, आपण एक डॉगी आहे आणि हे आमच्याबरोबर आले दिलीप बाय, प्रकाश कागल आणि हा आहे समुद्र किनारा.
पाऊस भरपूर आहे, आता पाऊस कमी झाला आहे, पण कधी पण येऊ शकतो, त्याच्यामुळे लवकर निघावं पडेल, नाहीतर घरी भिजत. आणि मंदिराच्या जस्ट बाजूलाच हे एक पुरातन वडाचं झाड आहे आणि खूप मोठं वडाचं झाड आहे, खूप पसरलं आहे. बघा, हे खूप वडाचं झाड आहे, याचे पारंब्या पण भरपूर आहे. आणि इकडे हे काहीतरी पिवळे कपडे बांधले आहेत वडाच्या झाडाला, आता कशासाठी बांधले ते माहिती नाही, पण आस्था असेल काहीतरी, त्याच्यामुळे हे बांधले आहे इथे. हे आमचे दिलीपभाई सैनी ज्यांनी हे बनवण्याचं काम घेतलं होतं, हा शेड मंदिराच्या बाजूला हे टाईल्स लावले आहेत, हे काम यांनी घेतलं होतं आणि त्यांचा सहयोग पण होता आणि हे त्यांनी पूर्ण केलेलं आहे काम. हा रॉक्स आहे आणि हा पूर्ण समुद्र किनारा. ही बोटसाठी जेटी बनवली छोटीशी, आता ही कोणती बोट इथे नाही आहे पण येत असेल. आणि इकडे हा जो रोड बनतोय तो रोड बनतोय versova टू विरार. आता याचं काम चालू आहे, आता कधी कंप्लीट होणार माहिती नाही, पण काम चालू आहे. मंडळी, हे जे मंदिर आहे ना, या मंदिराचं नाव लिहिलं आहे मुक्तेश्वर किल्लेश्वर महादेव मंदिर.
वो पहाड़ पे भी है. हेलो,
आता मंदिरचं ॲक्च्युअल नाव आहे मुक्तेश्वर महादेव मंदिर, पण किल्लेश्वर का लागलं आहे ते इथे एक किल्ला आहे आणि या किल्ल्याचं नाव आहे किल्लेश्वर.
गीता किधर है?
आणि आता याचा बघू याचा रस्ता कुठून आहे जाण्यासाठी, आणि मग तुम्हाला मी ते पण दाखवतो आतमध्ये जाताना. पण हे किल्लेश्वर किल्ला आहे, त्याच्यामुळे ह्या मंदिराचं नाव पण मुक्तेश्वर किल्लेश्वर महादेव मंदिर पडलं आहे. आणि तेच ह्या ठिकाणी सगळं मच्छीचा वास भरपूर आहे. ते उभं राहिलं की खाली बस सुक्या मच्छीचा वास येतो. ते बघा कसे ढग आले आहेत मस्तपैकी. मंदिरच्या ठिकाणी ना ते सगळं श्राद्ध हे सगळं करतात ना, वर्षश्राद्ध, तर इकडे त्याच्यामुळे ते कावळे भरपूर आहेत. हे काय, हे कावळे आहेत, परत बगळे आहेत, कावळ्यांबरोबर बगळे, व्हाईट आणि ब्लॅक कॉम्बिनेशन.
काका से पूछता हूँ मैं वो मामा.
हे बघा, आता आम्ही आलो आहे जेटीवर आणि हे जेटी हा कॉन्क्रीटचं बांधकाम केलं आहे इकडे पूर्ण, म्हणजे खालपर्यंत जाऊ शकतो जेटीला. आणि हा आहे किल्लेश्वरगड, किल्लेश्वरगड. आम्ही तिथून जवळून दिसत नव्हता म्हणून लांबून तुम्हाला दाखवतो. आता आतमध्ये जायला देतात की नाही काय माहिती, कारण की हा शायद बंद आहे आणि एअरफोर्सवाले इकडे आहे, सगळे एअरफोर्सवाल्यांनी.
आणि हा समुद्र, अफाट समुद्र. मंडळी, किल्लेश्वर महादेव मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आणि आम्ही आता बोटमधून versova आलो आहे आणि आता इथून डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, हर हर महादेव.